नमस्कार, मी अक्षदा. Maharashtra express news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कल्याण तहसील कार्यालयात जन्म मृत्यू प्रमाणपत्र मिळवण्यासाठी गेल्या 2 वर्षात तब्बल 1240 अर्ज आले. यामधील कागदपत्रांअभावी जवळपास 556 अर्ज वितरित केले तर उर्वरित 684 अर्ज रद्द करण्यात आले असल्याची माहिती कल्याणचे तहसीलदार सचिन शेजाळ यांनी दिली.
वितरित केलेले अर्ज संबंधित अर्जदारांची संपूर्ण चौकशी, कागदपत्रांची पडताळणी, हरकती मागून केलेले आहेत. बोगस कागदपत्र सादर करत जन्ममृत्यू दाखले मिळवण्याच्या घटना अनेकदा उघडकीस आल्या आहेत. या पार्श्वभूमीवर कल्याण तहसील कार्यालय सतर्क झाले आहे. या संपूर्ण गटावर कल्याण तहसीलदार सचिन सेजाल यांनी माध्यमांशी संवाद साधला. 2 वर्षामध्ये एकूण 1240 अर्ज जन्ममृत्यू दाखल्याकरता आपल्याकडे आलेले होते आणि त्या अनुषंगाने त्यामध्ये पूर्ण पडताळणी करून त्यापैकी 556 जे काही जन्ममृत्यू दाखले वितरित केलेले आहेत. हे वितरित करत असताना आपण त्यांच्याकडून रहिवाशीचे पुरावे, जन्माच्या अनुषंगाचे पुरावे, शाळेचे दस्तावेज, डॉक्टरांचे दस्तावेज सगळे तपासले आहे. अनुषंगाने जे पुरावे आहे, डॉक्टरांचे दाखले असतील, PM report असेल, असे पुरावे आपण तपासले आहेत आणि तपासणी करून पुन्हा गृहचौकशीसुद्धा केलेली आहे. गृहचौकशी करताना आमचे तलाठी घरी जाऊन आजूबाजूच्या 2 लोकांची सही आणि प्रतिज्ञापत्र घेऊनच दाखले वितरित केलेले आहेत. इतर दाखले जे रिजेक्ट झाले आहेत ते जवळपास 684 आहेत. जर संशयास्पद असेल, सबळ पुरावे नसतील तर आम्ही ते नामंजूर केले आहे. या प्रकारे जन्ममृत प्रमाणपत्र या साधन संबंधित सविस्तर माहिती कल्याण तहसीलदार सचिन शेजाल यांनी माध्यमांशी बोलताना दिली.
मार्फत किती अर्ज दिले गेले, किती अर्ज आले होते जन्म प्रमाणपत्र आणि मृत्यू?
मागील 2 वर्षामध्ये एकूण 1240 अर्ज जन्म आणि मृत्यूच्या दाखल्याकरिता आपल्याकडे आलेले होते आणि त्या अनुषंगाने आपण त्याच्यामध्ये पूर्ण पडताळणी करून त्यापैकी 556 जे काही जन्म आणि मृत्यूचे आदेश जे आहेत ते वितरित केलेले आहेत. याच्यामध्ये वितरित करत असताना आपण त्यांच्याकडून रहिवासाचे पुरावे, जन्माचा नोंदीसाठी अर्ज असेल तर जन्माच्या अनुषंगानं त्याचे जे काही पुरावे आहे, स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट आहे, डॉक्टरांचं सर्टिफिकेट आहे, हे सगळे पुरावे तपासलेले आहेत. मृत्यूच्या बाबतीतसुद्धा मृत्यूच्या अनुषंगानं जे काही इतर अनुषंगिक पुरावे आहेत, डॉक्टरांचे दाखले असतील, PM report असेल, असे अनुषंगिक पुरावे आपण त्यामध्ये तपासणी केलेली आहे. आणि तपासणी केल्यानंतर पुन्हा गृहचौकशीसुद्धा केलेली आहे. गृहचौकशी करत असताना आमचे जे तलाठी आहेत ते प्रत्यक्ष त्या ठिकाणी त्या घरी जाऊन घराच्या आजूबाजूच्या 2 लोकांची त्यामध्ये चौकशी, त्यांचं सही आणि प्रतिज्ञापत्र घेऊन संपूर्ण पडताळणी केल्यानंतरच दाखले वितरित केलेले आहेत.
इतर जे काही दाखले रिजेक्ट झाले, जवळपास 684 दाखले त्याच्यामध्ये रिजेक्ट झालेले आहेत. हे रिजेक्ट करत असताना आम्ही त्याच्यामध्ये जर कुठलं संशयास्पद असेल किंवा पुरेसे पुरावे नसतील किंवा त्यांनी जन्माच्या नोंदीबाबतचा जे काही तारीख नमूद केली आहे त्या तारखेच्या अनुषंगाने पुरावे नसतील, मृत्यूच्या अनुषंगाने जे तारीख नमूद केले त्याचे काही पुरावे नसतील, तर त्या अनुषंगानं आम्हाला जर कुठलं गोष्ट त्यामध्ये सफिशियंट वाटली नाही तर ते आम्ही त्याच्यामध्ये ते नामंजूर केलेले आहेत. याच्यामध्ये जे 1240 अर्ज आपण प्रकरणं तपासलेली आहेत त्यामुळे पूर्ण प्रक्रिया तपासून त्याच्यामध्ये पेपर नोटीस देऊन हरकती मागवून आपण 556 अर्ज त्या ठिकाणी मंजूर केलेले आहेत.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.